लंकेंसाठी सहाव्या दिवशीही आंदोलन सुरूच. अहिल्यानगर येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी लंके यांची बदली तात्काळ रद्द करण्यात यावी या मागणीसाठी मागील पाच दिवसांपासून शाळेतील विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. हे आंदोलन अहिल्यानगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागीय कार्यालयामध्ये सुरू असून या विद्यार्थ्यांचे वर्ग संस्थेच्या कार्यालयासमोरच भरवण्यात येत आहेत. पाचव्या दिवशी देखील विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू असल्याने शहरात वेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. तर काल संस्थेचे पदाधिकारी मंडळ आणि पालकांमध्ये बैठक झाली. मात्र या बैठकीत कुठलाही ठोस निर्णय न झाल्याने आंदोलक आपल्या निर्णयांवर ठाम राहिल्याने आंदोलन आजही सुरू राहणार असल्याचं पालकांकडून सांगण्यात आलं आहे.
आज आंदोलनाचा जवळपास चौथा पाचवा दिवस आहे आणि या आंदोलनाची दखल घेत साताऱ्याहून प्रशासकीय अधिकारी सुद्धा इथे आले. त्यांनी आमचं बोलणं ऐकून घेतलं, पण आमच्या कुठल्याही गोष्टीला त्यांनी मंजुरी दिली नाही, मान्यता दिली नाही. फक्त आमचं बोलणं ऐकून घेतलं आणि त्याच्यावर कुठलाही निर्णयही त्यांनी दिला नाही. त्याच्यामुळे जे आंदोलन आज चालू आहे ते असंच पुढे चालू राहील. मुलं शाळेत शंभर टक्के जी अनुपस्थिती आहे ती त्याचप्रमाणे राहील, मुलं शाळेत जाणार नाही आणि हे आंदोलनही याप्रमाणे चालू राहील. जी त्यांच्यासोबत जी बैठक झाली होती ती विस्कटली आहे, कारण कुठलाही निर्णय ते द्यायला तयार नाही आणि प्रत्येक गोष्टीच्या माघारची अपेक्षा त्यांनी फक्त पालकांकडून घेतलेली आहे. मला एकच प्रश्न आहे की आम्ही आमच्या मुलांच्या भवितव्यासोबत हेळसांड कशी काय करायची आणि माघार कशी काय घ्यायची. त्याच्यामुळे हे आंदोलन थांबणार नाही, हे या पद्धतीनेच चालू राहणार आहे.